आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते शेगाव येथील विश्राम भवन नूतनीकरण कामाचं लोकार्पण. शहरामध्ये उभारण्यात आलेल्या शासकीय विश्रामगृहाच्या बांधकाम आणि नूतनीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आज आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सार्वजनिक बांधकाम विभागानं साकारलेले हे विश्रामगृह भव्य, प्रशस्त आणि सर्व आधुनिक सुविधांनी युक्त असून अभियांत्रिकी कौशल्याचं उत्तम उदाहरण ठरलं आहे. या विश्रामगृहामुळं शेगावला येणाऱ्या शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सोयीस्कर आणि दर्जेदार सुविधा उपलब्ध होणार आहेत. सुमारे तीसहून अधिक कक्ष असलेल्या शासकीय विश्रामगृहामुळे देशभर प्रसिद्ध असलेल्या संतनगरी शेगावच्या वैभवात आणि सौंदर्यात भर पडली असून शहराच्या ओळखीला एक नवं परिमाण प्राप्त झालं. सार्वजनिक बांधकाम विभागानं केलेलं हे उत्कृष्ट काम म्हणजे केवळ एक शासकीय इमारत नव्हे, तर भाविक आणि जनतेच्या सेवेसाठी उभारलेलं एक अभिमानाचं स्मारक ठरणार आहे. लोकार्पण सोहळ्याला सार्वजनिक बांधकाम विभाग खामगावचे कार्यकारी अभियंता श्री एकनाथ तळेले, कार्यकारी अभियंता श्री प्रवीण पुंडकर यांच्यासह कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष शरद सेठ अग्रवाल, पुरुषोत्तम शेगोकार, पांडुरंग बुच, गजानन जवंजाळ, संतोष देशमुख, विजय भालतडक, राजेश अग्रवाल, पवन महाराज शर्मा, संजय कलोरे, नगरसेवक शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, तालुका अध्यक्ष राजेंद्र ढोले, स्वीय सहाय्यक निलेश शर्मा, संदीप काळे, अनिल उंबरकर यांच्यासह पदाधिकारी, विविध सामाजिक संस्था, व्यापारी संघटना तसेच नागरिक उपस्थित होते. सर्वांनी एकमुखानं डॉक्टर संजय कुटे यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं.